बाहर से ही नहीं, सिर्फ बाहर से ही नहीं, अंदर से विकसित होना ज़रूरी है. आरक्षित से ज़्यादा खुद को सुरक्षित रखना ज़रूरी है. त्याचप्रमाणे आपल्या दातांना सुद्धा तोंडातील जंतूंच्या हल्ल्यापासून सुरक्षित ठेवायला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्या दातांना कणखर आणि अभेद्य बनवायला पाहिजे. मग असं काय आहे जे आपल्या दातांना कणखर अभेद्य बनवतं की ज्यामुळे आपल्या दातांवर जंतूंचा हल्ला होत नाही आणि दातांना कीड लागत नाही? कारण तुम्हाला तर माहीतच आहे की दात किडल्यानंतर जर वेळीच आपल्या लक्षात नाही आलं, वेळीच आपण जर त्याची ट्रीटमेंट नाही घेतली तर खूप जास्त वेदना होऊ शकतात आणि त्याच्यानंतर केलेल्या ट्रीटमेंटसाठी खूप खर्चही करावा लागतो. मग असं काही आहे का जे आपल्या दातांना किडूच देणार नाही? नक्कीच आहे. फ्लोराईड नामक संजीवनी आपल्या दातांना आपण जर दिली, वेळोवेळी दिली तर दात कणखर होतात, अभेद्य होतात आणि किडू शकत नाहीत. काय असतं हे फ्लोराईड? ते आपल्या दातांना कसं मिळेल, कोण देणार, किती प्रमाणात देणार आणि फ्लोराईड आपल्या दातांना असं काय करतं की ज्याच्यामुळे दात किडतच नाहीत? याच सगळ्याची माहिती या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे तुमची डेंटिस्ट दोस्त Dr Varsha Jade. नमस्कार, स्वागत आहे तुमचं टूथपिकवर. टूथपिकवरचे व्हिडिओज तुम्हाला आवडतात तर ते शेअरसुद्धा करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर अजूनही सबस्क्राईब करा. दाताचं बाहेरील पांढरं आवरण म्हणजेच इनॅमल हे शरीरातील सगळ्यात स्ट्रॉंग कडक भाग असतो. हा पूर्णपणे अभेद्य असतो कारण याची रचनाच अशी असते की याच्यामध्ये कॅल्शियम हायड्रॉक्सी ॲपेटाईट क्रिस्टल्स हे अगदी घट्ट जोडलेले असतात. अशा अभेद्य इनॅमलला फक्त तोंडातील जंतूच भेदू शकतात. दातांवर अडकलेले अन्नकण हे या जंतूंसाठी खुराक असतात. हे अन्नकण जेव्हा विघटन पावतात त्यावेळेला त्याच्यातून ॲसिडची निर्मिती होते आणि हे ॲसिड इनॅमलच्या सानिध्यात काही काळ काही तास राहिलं तर इनॅमलचं डिमिनरलायझेशन व्हायला लागतं. म्हणजेच हायड्रॉक्सी ॲपेटाईट क्रिस्टल्समधले मिनरल्स हळूहळू या ॲसिडमध्ये विरघळायला लागतात आणि दाताचा हा भाग इतर भागापेक्षा जास्ती पांढरा दिसायला लागतो आणि कमजोर व्हायला लागतो आणि हीच दाताला कीड लागण्याची पहिली स्टेज असते. या स्टेजला जर आपण कीड थांबवू शकलो तर दात आणखी किडणार तर नाहीच, शिवाय गेलेले मिनरल्स पुन्हा इनॅमलमध्ये येतील आणि इनॅमलला पुन्हा अभेद्य बनवतील. यालाच रिमिनरलायझेशन ऑफ इनॅमल असं म्हटलं जातं. इनॅमल रिमिनरलायझेशन करण्याची महत्त्वाची कामगिरी करतं फ्लोराईड. हे फ्लोराईड नैसर्गिकरित्या पाण्यामध्ये, मातीमध्ये आणि अनेक अन्न घटकांमध्ये आढळून येतं. याशिवाय आपल्या दातांना मजबूत बनवण्यासाठी आणि कीड प्रतिबंधक असल्यामुळं दातांवर बाहेरून सुद्धा फ्लोराईड दिलं जातं.
याच्यासाठी आपण फ्लोराईड सप्लिमेंट्स देऊ शकतो किंवा अनेक टूथपेस्टमध्ये, माउथवॉशेसमध्ये आणि दातांमध्ये फिलिंग करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या फिलिंग मटेरियल्समध्ये सुद्धा फ्लोराईड वापरलं जातं. लहान मुलांच्या पेस्टमध्ये एक हजार पी पी एमपर्यंत आणि ॲडल्ट्सच्या टूथपेस्टमध्ये हजार ते पंधराशे पी पी एमपर्यंत फ्लोराईड असणं गरजेचं असतं. फ्लोराईड असलेल्या माउथवॉशने तुम्ही आठवड्यातून दोन किंवा तीन वेळा गार्गल्स किंवा चुळा भरू शकता. याशिवाय तुमचे डेंटिस्टसुद्धा तुमच्या दातांना फ्लोराईड जेल ॲप्लिकेशन करू शकतात आणि तुमच्या दातांना कीड प्रतिबंधक करू शकतात. यासाठी तुमच्या डेंटिस्टकडे जाऊन तुम्ही वर्षातून दोन वेळा fluorideapplication करू शकता. याच्याने नक्कीच तुमच्या दातांची किडण्याची शक्यता खूप जास्त प्रमाणात कमी होते. फ्लोराईड असं काय करतं की ज्याच्यामुळे दात मजबूत होतात आणि किडण्याची शक्यता कमी होते? मगाशी सांगितल्याप्रमाणे जेव्हा इनॅमल ॲसिडमध्ये विरघळायला लागतं तेव्हा त्याच्यातले मिनरल्स निघून जायला लागतात. ही पहिली स्टेज असते दात किडण्याची आणि या स्टेजला जर फ्लोराईड दातांना मिळालं तर फ्लोराईड इनॅमलमध्ये सामावून जातं आणि फ्लोर ॲपेटाईट क्रिस्टल्स हे जास्त मजबूत असलेले क्रिस्टल्स इनॅमलमध्ये तयार होतात आणि इनॅमलला पुन्हा जास्त मजबूत करतात. याचबरोबर फ्लोराईड तोंडातील जंतूंची वाढसुद्धा कमी करतं. अशा दुहेरी भूमिकेतून फ्लोराईड दात किडण्याची शक्यता कमी करून टाकतं. बरं, ही fluoridetreatment कोणी घ्यायला पाहिजे किंवा फ्लोराईड कोणी वापरलं पाहिजे? तसं तर आपल्या सगळ्यांनाच फ्लोराईडची गरज असते, पण खास करून लहान मुलांमध्ये, टीनेजर्समध्ये आणि अशा लोकांमध्ये फ्लोराईड दिलं पाहिजे ज्यांचे दात किडण्याची शक्यता खूप जास्त आहे, खूप जास्त टेंडन्सी आहे दात किडण्याची. याशिवाय इतर शारीरिक व्याधींमुळे ज्या लोकांना दात व्यवस्थितपणे स्वच्छ करता येत नाहीत अशा लोकांना सुद्धा याचा उपयोग होतो. प्रेग्नन्सीमध्ये, कारण प्रेग्नन्सीमध्ये काय होतं की अनेक वेळा खाल्लं जातं, खाण्याची फ्रिक्वेन्सी वाढलेली असते, शक्यतो मऊ आणि गोड खाल्लं जातं आणि उलट्या होत असतात, त्याच्यामुळे या उलट्यांमधून पोटातलं ॲसिड तोंडामध्ये येत असतं आणि या सगळ्यामुळं दात किडण्याची शक्यता वाढलेली असते. अशा वेळेला सुद्धा fluoridetreatment किंवा फ्लोराईडचे माउथवॉश आणि टूथपेस्ट या सगळ्याचाच उपयोग होतो. ऑर्थोडॉन्टिक ट्रीटमेंट म्हणजेच तारा लावून जेव्हा वेडेवाकडे दात सरळ केले जातात त्यावेळेला सुद्धा दात स्वच्छ ठेवणं थोडंसं अवघड जातं. अशा वेळेला सुद्धा fluoridetreatment करायला हवी. फ्लोराईड माउथवॉश आणि टूथपेस्ट सुद्धा वापरले पाहिजेत. आठ वर्षाच्या खालील लहान मुलांच्या हिरड्यांमध्ये कायमचे दात तयार होत असतात. या वेळेला जर मुलांना फ्लोराईड सप्लिमेंट्स मिळाले किंवा पाण्यामधून फ्लोराईड मिळालं तर तयार होणारे दात होतानाच मजबूत तयार होतील. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईटच, त्याच्यामुळं फ्लोराईडसुद्धा योग्य प्रमाणात आपण वापरलं पाहिजे. आपल्या पिण्याच्या पाण्यामध्ये योग्य प्रमाणात फ्लोराईड आहे का हे बघायला पाहिजे. टूथपेस्टमधलं प्रमाणसुद्धा फ्लोराईडचं योग्य आहे का बघायला पाहिजे. लहान मुलांचे दात घासताना तीन वर्षाखालील मुलांसाठी तांदळा इतकी फ्लोराईड असलेली टूथपेस्ट पुरेशी असते. तीन ते आठ वर्षापर्यंतच्या मुलांसाठी वाटाण्या इतकी टूथपेस्ट पुरेशी आहे. याबरोबरच दात घासताना मुलं पेस्ट गिळत नाहीत ना याच्याकडे पालकांनी लक्ष दिलं पाहिजे.
जर दात तयार होत असताना फ्लोराईड जास्त प्रमाणात मिळालं तर दातांना फ्लोरोसिस होतं, म्हणजेच दातांवरती पांढरे डाग पडतात. पण हे फार काही त्रासदायक नसतात, याच्यामुळे दाताला कोणतंही नुकसान होत नाही, फक्त दिसण्याला प्रॉब्लेम येतो. पण अशा फ्लोरोसिस झालेल्या दातांची सुद्धा ट्रीटमेंट नक्कीच करता येते. त्यामुळं दातांना मजबूत बनवणारं, कीड प्रतिबंधक असलेलं आणि गेलेले मिनरल्स पुन्हा देणारं फ्लोराईड ही संजीवनी दातांना नक्कीच द्यायला पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा आणि आणखी कुठल्या विषयावर व्हिडिओ हवा असेल तर तेही मला सुचवा. धन्यवाद.